बोदवड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय राष्ट्रीय e-Court प्रणालीशी जोडले गेले असून या अत्याधुनिक प्रणालीचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश ए. एम. शेख यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोदवड न्यायालयाचे न्यायाधीश ए. पी. खोल्लम, बोदवड वकील संघाचे अध्यक्ष advocate अर्जुन पाटील, सचिव advocate धनराज प्रजापती तसेच जळगाव वकील संघाचे अध्यक्ष advocate Sagar Chitre, advocate K Singade, advocate Kishor Mahajan, advocate V P Sharma, advocate Vijay Mangalkar, advocate N A Ladhe, advocate C K Patil, advocate Dhirendra Pal, advocate Mohit Agarwal आदी मान्यवर उपस्थित होते. e-Court प्रणालीमुळे बोदवड न्यायालय आता पूर्णतः डिजिटल आणि हायटेक बनले आहे. पक्षकारांना आपल्या प्रकरणांच्या तारखा, कार्यवाही आणि आदेशाची माहिती मोबाईलवरून थेट पाहता येणार आहे. न्यायालयीन प्रक्रियेतील पारदर्शकता आणि सुलभता वाढविण्यासाठी हा उपक्रम ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी बोदवड वकील संघाने सातत्याने पाठपुरावा केला होता. वकील संघाचे अध्यक्ष advocate अर्जुन पाटील यांनी जिल्हा न्यायाधीशांचे आभार मानत म्हटले की, आज बोदवड न्यायालय जिल्ह्यातील असे न्यायालय ठरले आहे जिथे ई फायलिंगची सुविधा सुरू झाली आहे. यामुळे वकील, पक्षकार आणि सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल. सचिव advocate धनराज प्रजापती यांनी सांगितले की, e-Court प्रणालीमुळे आता न्यायालयीन कामकाज जनतेसाठी अधिक खुलं आणि सुलभ होणार आहे. कार्यक्रमास जिल्हा न्यायालयातील तसेच बोदवड न्यायालयातील न्यायालयीन व प्रशासकीय कर्मचारी, न्यायालयीन अधीक्षक वैभव तरटे, लीगल एडचे अविनाश राठोड यांच्यासह तालुक्यातील व जिल्ह्यातील वकील वर्ग, पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. YUGDOOT NEWS LIVE राजेश पोद्दार.
जे आपले इकडचे सर्व विद्वान वकील, विशेष करून अध्यक्ष साहेब, त्यांचे मित्र साहेब यांनी जे पुढाकार घेतलेला आहे, खरोखरच अशाच प्रकारचं कसं आहे की त्यांनी पुढाकार घ्यावं. आणि मागील दहा वर्षापासून मी ऐकतोय की ते अध्यक्ष म्हणजे दोन हजार एकोणीसला ते इकडे हे झालं ते Court, म्हणजे तेव्हापासून तर असतीलच ते अध्यक्ष. अध्यक्ष त्यांची वागणूक अशीच असावी, मी हे बोलेल. म्हणजे आमचं इथे बोललं जायचं judiciery मध्ये की वन्स मॉर्गेज ऑलवेज मॉर्गेज. आपल्या वकील साहेबांना माहीत असेल तो काय. एपीपी साहेब इथे बसलेले आहेत, मी एपीपी होतो एम पी एस सी मार्फत दोन हजार नऊची बॅच, आणि तेव्हा मला समजलं की once A P P always A P P. म्हणून मी इथे म्हणून मी इथे आलो, डिस्ट्रिक्ट झालो. आता मी बोलेल की साहेबांचं असं झालेलं आहे, वन्स प्रेसिडेंट ऑलवेज प्रेसिडेंट. शेरोशायरी करताना, कविता म्हणताना साहेबांनी खूप मोठी कॅप हे दिलं आहे, प्लेंट दाखल केली होती. आणि मी माझ्या डब्ल्यू एस दोन ओळीमध्ये बोलेल की ऐसी खूबियां तो नहीं है हमें कि किसी के दिल में घर कर जाएंगे, भुलाना हमें आसान ना होगा, ऐसा जरूर कुछ कर जाएंगे.
नाक, कान, डोळे म्हणून यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपली जबाबदारी पार पाडली आहे. आणि त्यानंतर आपण सर्व लोकांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. साहेबांचाही बराचसा वेळ घेतला. आणि साहेब खरं म्हटलं म्हणजे पहिलं उदाहरण आहे, पावणे दोन वाजेचा वेळ साहेब बिफोर येऊन घ्यावे. अरे इतक्या ताबडतोब जर काम होत असेल तर याचं मोठी गोष्ट आणि चांगलं उदाहरण साहेब. तर अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या बोदवडवासियांच्या दृष्टीने सर हा एक अतिशय महत्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. वकील साहेबांनी सांगितलं, प्रजापती वकील साहेबांनी, की जळगावच्या वकील साहेबांना आम्हाला फोन करावा लागत होता, माझे अरे बुवा तारीख काय आहे, त्याची काय स्टेप आहे, परंतु आजपासून तो विलंब संपलेला आहे. तो एक जो वनवास होता सहा वर्षानंतरचा तोही आमचा संपला आहे. पक्षकारांकरता ही सुविधा झाली आहे, पक्षकारांनाही सगळे ई कोर्टवर नेटवर सगळं माहिती पडते आहे. आणि ही बातमी त्या टायमाला आम्हाला साहेबांनी सांगितली, आम्हाला अतिशय आनंद झाला. पाठपुरावा केला सर आपण, तोही एक चांगला महत्वाचा झाला. आता फक्त आमच्याकडे काही एक समस्या नाही, फक्त जे काही वाहनतळ वगैरेचे काय असेल विषय तेवढाच एक फक्त मार्गी लावून द्यायचा एवढी एक विनंती करतो. आणि आपण आले, या अनुषंगाने आले, ताबडतोब आम्हाला मदत केली, त्याकरता मी, माझा वकील संघ, Bodwad तालुक्यातील नागरिक, सर्व इथं उपस्थित असलेले सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग, आपण सर्वांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो.